पण आज कंटाळा आला तरी हा लसूण लावायचाच आहे आज.
हा.
तर हा साधा गावठी लसूण आहे आणि मागच्या वर्षी आपण असा काढून बांधून ठेवला होता. तो आता असा त्याच्या पाकळ्या सुट्ट्या करून हा
मागच्या वर्षीचं पुरलं का?
पुरून उरलाय. आता भरपूर झाला मागच्या वर्षीचा, त्याच्यामुळे ह्या वर्षीची तयारी चालू आहे. हा लाल लसूण आहे बघा, हा साधा गावठी लाल लसूण असतो आणि हा खाण्यासाठी खूप चांगला असतो, पौष्टिक असतो. आम्ही तो तसलावाला लसूण नाही खात, आम्ही हाच लसूण खातो. वरून पांढरं जरी असलं ना ह्याला तरी असा सोलला तर असा लाल दिसतो हा लसूण. आता हा थोड्या वेळाने लावायचा. मोठा मोठा लसूण वेचून घेतेय.
लावायचं काम चालू आहे का?
मोठ्या लसणाच्या पाकळ्या गोळा करायच्या आणि ह्या अशा लावायच्या. आपल्याला लसूण पाहिजे ना वर्षभर खायला, म्हणून
देशी गावरान प्युअर.
असा लाल लाल लसूण मस्त. साधा नाही तो बरा नाही वाटत पांढरा लसूण ना, वास पण काय वास येत नाही आणि खाल्ल्यासारखा पण वाटत नाही.
तो इलाय ते वास नाही त्याला. दहा कोडी <clears throat> दहा कोडी टाकल्या तरी त्या भाजीला चव नाही. तशी एका कोडीतच रंगत ह्याला.
आणि आमच्याकडे काय करतात माहितीये का, माझ्या रानात जागा नसेल की नाही लसूण लावायला तर असं ह्यांच्या रानात लसूण लावायचा येऊन, आणि मग ह्यांच्या रानात जागा नसेल तर मग त्यावेळी ते आमच्या रानात येऊन लसूण लावतात. हो की नाही मॅडम? तर आम्ही आज आमच्या लेकीच्या रानात लावतोय बाई लसूण. काय करता, आमच्या रानात जागाच नाहीये.